नमस्कार, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे. होळीच्या दिवशी कोणत्या अशा 5 वस्तू घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये धनवर्षा होते ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हिंदू धर्मात होळीचे विशेष महत्त्व सांगितले आहे. होळीच्या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि चेटूक केले जातात, हे तुम्ही पाहिलेच असेल. जर तुम्हाला कौटुंबिक किंवा आर्थिक जीवनात कोणतीही समस्या येत असेल तर या दिवशी केलेले उपाय खूप प्रभावी ठरू शकतात. आज मी तुम्हाला अशाच 5 अद्भुत गोष्टींबद्दल सांगणार आहे, ज्या होळीच्या दिवशी घरी आणल्याने तुम्हाला पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होऊन जातात. पहिली गोष्ट, धातूचे कासव. कासव हे वास्तुशास्त्रात शुभाचे प्रतीक मानले जाते. होळीच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही 5 धातूंनी बनलेले कासव घरी आणू शकता. या कासवाच्या पाठीवर स्त्रीयंत्र आणि कुबेर यंत्र असावे. ज्या घरामध्ये धातूचे कासव उत्तर दिशेला तोंड करून ठेवले जाते तेथे पैशाची कमतरता कधीच नसते. कासव पाणी असलेल्या भांड्यामध्ये बसवावे. दुसरी गोष्ट, पॅरामिड. वास्तुशास्त्रानुसार पॅरामिडमध्ये पैसा आकर्षित करण्याची अद्भुत क्षमता असते. ज्या घरात किंवा ऑफिसमध्ये पॅरामिड असेल तिथे अपार संपत्ती मिळण्याचा मार्ग आपोआप मोकळा होतो. याचे उत्तर उदाहरण म्हणजे आपली जुनी मंदिरे, जी द्रविड शैलीत बांधलेली आहेत. याचे ब्राह्म स्वरूप पॅरामिडाच्या आकाराने आहे आणि अशी अनेक मंदिरे जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहेत. तांब्याच्या किंवा अशोकाच्या पाण्याचे तोरण. होळीच्या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासाठी तोरण नक्की आणा. घराच्या मुख्य दरवाजासाठी आंब्याचा किंवा अशोकाच्या पानाचे तोरण आणू शकता. होळिका दहनाच्या दिवशी सकाळी ते तोरण लावणे शुभ आहे. मुख्य दरवाजा आंबा किंवा अशोकाच्या पानांना नमस्कार केल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही असे म्हटले जाते. चौथी गोष्ट, बांबू प्लांट. होळीच्या दिवशी तुम्ही तुमच्या ड्रॉइंग रूम किंवा हॉलसाठी बांबूचे रोप आणले तर ते खूप शुभ होईल, पण त्यात 7 किंवा 11 गाठ्या असाव्यात हे लक्षात ठेवा. बांबू वनस्पती खूप भाग्यवान मानले जाते. ज्या घरात ही वनस्पती असते तेथे लक्ष्मी कृपा सदैव वर्षाव. बांबूचे रोप ही दीर्घायुष्यासाठी ठेवले जाते. पाचवी गोष्ट, वास्तुदेवाचे चित्र. जर तुमच्या घरात वास्तुदोषाशी संबंधित समस्या असेल तर घरात वास्तुदेवाचे चित्र किंवा चित्र जरूर लावा. तुम्ही याचे चित्र घराच्या कोणत्याही भागात लावू शकता. घरामध्ये वास्तुदेवाच्या उपस्थितीने सर्व वास्तुदोष आपोआप दूर होतात. अशाच नवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.